भांड्या भांडणं भांड्या भांडणं भांडणं भांड्या भांड्या भांडणं.
थांब थांब थांब.
बाळा. जय महाराष्ट्र भावनंदांच्या बहिणीनो, तर आपण आता चाललेलो आहे बारामतीला. थोडं नाश्त्यासाठी थांबलो होतो आपण. नाश्ता वगैरे झालेला आहे आता. आता डायरेक्ट आपल्या गाडीत बसणार आणि डायरेक्ट आता भेटू रस्त्यामध्ये कुठं तर थांबू, नंतर भेटू. भांड्या भांडणं भांड्या भांडणं भांडणं भांड्या भांड्या भांडणं.
थांब थांब थांब.
बाळा. बाळा.
बाळा.
बाळा, काय हवंय तुला?
मम्मी मम्मा.
बाळा, काय पाहिजे बाळा? बाळा, तुझे मम्मी पप्पा कुठे आहेत? हरवलायस का तू? तर मित्रांनो, आता आलेलो आहे आपण बारामतीमध्ये आणि इथं ते समोर तिथं फुगा लावलेलं, तिथं प्रदर्शन आहे आणि आम्ही चाललेलो आहे आता. फुल ट्रॅफिकमध्ये झालेलो आहे जॅम. ते इथं बघू शकता तुम्ही, आमची गाडी आम्ही मागच लावलेली आहे. चाललेलो आहे आम्ही. आम्ही तिघ जण आज पाय पाय चाललेलो आहे. तर दाखवतो आता पुढे गेल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट प्रदर्शनात. 100-100 रुपये तिकीट आहे, तेवढं तिकीट फाडू आणि मग जाऊ डायरेक्ट प्रदर्शनामध्ये. पुढे जाऊन दाखवतो. मित्रांनो, आता सगळ्यांनी तिकीट वगैरे फाडलेले आहे.
चला चला.
आता आम्ही निघलेलो आहे डायरेक्ट आतमध्ये जाऊन तिकीट वगैरे घेऊ, तिथून डायरेक्ट पुढे. दाखवतो, तिकीट वगैरे घेतलेलं आहे आता. इथून तिकीट, इथं तिकीट भेटतंय आपल्याला. ते ऑनलाईन आहे, ऑफलाईनच आहे सगळे. तर सगळ्यांना ऑफलाईन तिकीट आहे. तिकीट घेऊ, त्यानंतर डायरेक्ट भेटू आतमध्ये गेल्यानंतर. तर मित्रांनो, आपल्याला हे असं तिकीट घेतलेलं आहे आता. इथं एंट्री गेट झेरॉक्स काढायला पाहिजे होते. 60-60 रुपये. तुम्ही आले तर झेरॉक्स घेऊन या, कलर कलर प्रिंट घेऊन या.
मी 20 20.
याची कलर प्रिंट घेऊन या आणि देऊन टाका. आता एंट्री गेट आहे इथं. इथून आम्ही चाललेलो आहे आतमध्ये. ते शाळेचे पोर आलेले आहे, टापरे. मित्रांनो, आपण आता आतमध्ये आलेलो आहे. हे बघा, इथून एंट्री मारू शकतो आपण.
बघू शकता, आता आलेलो आहे आपण आतमध्ये. तिकीट तर निम्म तर तिकडे फाडून घेतलेलं आहे आपलं. आता आतमध्ये चाललेलो आहे.
पाणी प्यायचे.
पाण्याची वगैरे सगळं सोय झालं. दोन दोन जण आपले हुकलेले. आता जाऊ आतमध्ये, दाखवतो काय काय.
ते आणूनच चुकलेले आहेत आमच्या.
गडे हुकलेले, सगळे हुकले, हुका झालेले. आता केळीचे बाग आहे इथं, थोडे दाखवतो तुम्हाला.
डझन डझन.
त्यानंतर काय काय होतं दाखवतो पुढे.
नगरला नेऊ.
तर मित्रांनो, बघू शकता ते अंजीरची बाग आहे इथं. तर मित्रांनो, बघू शकता इथे ककडीचं आहे, ककडीचे वेल लावलेले आहे. इकडं टोमॅटोचे वेल आहे आणि आम्ही बघतो, आम्हाला तर काय कळा नाही पण यातलं.
आम्ही अशीच हिंडू राहिलो मग काय.
आम्ही असे हिंडू राहिलेलो आहे. आता टमाट्याची व्हरायटी नाहीच आमच्या गावाकडे आम्हाला.
काय टमाटे?
काय टमाटे, टमाटे, नुसतं टमाटे. शेती करणार येतं काही मित्रांनो, बघू शकता नुसतं मिरच्या.
मिरची मिरची.
मिरची मिरची मिरची. मित्रांनो, बेड पद्धतीने कांदा लावलेला आहे इथं. बाजरीचे कणस एवढ्याला आपल्या इकडे तर कधी पाहिले नसते. काय घ्या मारोडी.
पिल्लो संध्याकाळी खाऊ काकडे गेलो कमी.
हा. चल रे, तुला ऊसा जातो घेऊन. मित्रांनो, बघू शकता किती मोठा ऊस आहे. काय करायचं? चलो मच्छे. जूस पिला दो, जूस पिला दो. मौसम्बी का साग्या ए साग्या, जूस पिला दो.
काय का?
मौसम्बी का.
पुदिने का?
मौसम्बी. कैसन है जी ये? का है जी?
हिला का वही?
कहाँ से हो जी?
पगला गया ही मादरची.
मकाचं कणीस देऊ काय तुला? तर बघू शकता मित्रांनो कांद्याची क्वालिटी. हे औषध वापरलं तर होऊ शकतं आता क्वालिटी तुमची तुमच्या मानाने. तुम्हाला बघा कोणतं औषध वापरायचं ना वापरायचं. हे बाबाने आणलेले गांडूळ बेड.
नुसतं भर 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 गच्च, नुसतं पब्लिकच आलेलं आहे इकडे. बारामती on top. कुठला रे? कुठला रे? कुठला रे? वा वा वा, मार्केटिंग असावी तर अशी. वा. सागर, काढायची मशीन मशीन.
नाही, सुधरेगा नाही ना.
सुधरेगा नाही साला. कुट्टी मशीन, कुट्टी मशीन.
मारा बरं आता प्रेशर.
सगळं मोठं फवारणी यंत्र. वा वा, थंड थंड झाले सगळे, कूल कूल. तर आता आलेलो आहे जत्रेमध्ये. जत्रेमध्ये नाद खोळा, बैल बाहेर लावलेले आहेत. त्यांना आता लक्ष पाजलेले आहे म्या, पण आता याच्या पैसे घ्यायचे.
कसा आहे?
बिट्टल. गावरान है गावरान.
आहे त्यांच्यासाठी खास आपल्या इथं उच्च
साग्या, साग्या कुठे गेला रे?
काय हिरकाल?
साग्या. डबल हिंद केसरी सोनू आणि मोनू. काय करतो?
रामच्या आतमध्ये प्रदर्शन करण्यात येत आहे.
देव बी देवळ वा. हॅलो आणि बनी, हॅलो आणि बनी. सगळे दमून बसलेले भावांनी इथं. आता थोडी विश्रांती घेऊन त्यानंतर डायरेक्ट मग बनी. हॅलो आणि बनी, हॅलो आणि बनी.
नाचो.
अरे काय ओय!
ऐ, ऐ, ऐ. खाली बस.
आ!
ए, टोपी.
Cupid such a stupid fellow, that is what I thought.
आमच्या भावाला कारण मासे आलं. वा का माशा वरच्या आणतो काय? तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे जेवण करण्यासाठी. आता वाजलेले आहे 4:30 वाजलेले आहे. आता जेवण करू. तर बघू शकता आम्ही hotel Lakshmi pure veg special इथं शिपे आमटे खाण्यासाठी थांबलेलो आहे. आता जेवण करतो आणि दाखवतो तुम्हाला या हॉटेलची क्वालिटी काय म्हणते क्वालिटी. आणि हे आपले दोन, ह्यो तर माझाच आहे मित्र, ह्यो पण माझाच आहे मित्र आणि ह्यो पण माझाच आहे. मित्रांनो, आता जेवण वगैरे झालेलं आहे. एक नंबर क्वालिटीचं जेवण होतं. कधी आले तुम्ही राशनला तर घेऊन जा लक्ष्मी हॉटेल, एक नंबर क्वालिटीचं जेवण आहे. आता डायरेक्ट उद्या भेटू. काय होतं, आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सांगा की व्लॉगिंग कसे करायचे, काय करायचे, चेंजेस काय करायचे, कसा वाटतो व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद.